नमस्कार, GI news चॅनलच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. उमरेड- गिरड मार्गावरील बार समोर भीषण अपघात. कार ट्रकमध्ये झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू तर तिघे जण गंभीररित्या जखमी. उमरेड व गिरडच्या सीमा भागातील Sirsi परिसरातील सॅटिस्फिकेशन बार समोर कार आणि आयशरमध्ये भीषण अपघात झाला. रात्री 11 ते 12च्या दरम्यान घडलेल्या या अपघातात कार चालक मृत्यू झाला असून तिघे जण गंभीररित्या जखमी झाल्याचे वृत्त नुकतेच पुढे आले आहे. जखमीवर सध्या सेवाग्राम येथील कस्तुरबा रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचे अधिकृत वृत्तही पुढे आले आहे. प्राप्त माहितीनुसार आरमोरी येथील हिमांशू आत्माराम गोन्नाडे वय 24 वर्ष, वडील आत्माराम सोमाजी गोन्नाडे वय 58 वर्ष, बहीण शिवानी द्रोहित धकाते 30 वर्ष, भाचा एशित द्रोहित धकाते वय 1.5 वर्ष हे कुटुंब लहान बहिणीकडील भाऊबीज पार पाडून व तुळजापूर येथून दर्शन करून आरमोरीकडे परतीचा प्रवास करीत असताना गिरड व Sirsiच्या सीमा शिवारात सॅटिस्फिकेशन बार समोर इर्टिगा कार क्रमांक MH 30 AZ 5192 व आयशर ट्रक क्रमांक MH 32 Q 2362 यांच्यात मोठी भिडत झाली. यात इर्टिगा गाडीचा चेंदामेंदा झाला असून अपघातात एवढा भीषण हा अपघात होता की यातील कार चालक 24 वर्षीय हिमांशू गोन्नाडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर हिमांशूचे वडील, बहीण व 1.5 वर्षाचा भाचा गंभीररित्या जखमी झाला आहे. घटनेची माहिती बारमधील स्वयंपाकी तेजराम पडोळे यांनी उपस्थितांना दिली. लगेच बेला पोलिसांची चमू, शिपाई ओम राठोड, होमगार्ड स्वप्नील पांडे, बोथलीचे पोलीस पाटील विजय गायगव्हाणे, मनोरीचे पोलीस पाटील चिंटू धोंगडे व इतर नागरिक घटनास्थळी दाखल झाले होते. जखमींना तात्काळ उपचारासाठी सेवाग्राम येथे रवाना करण्यात आले. आरोपी ट्रक चालक मोहम्मद रफीक माजिद शेख, राहणार अड्याळ, तालुका पवनी, जिल्हा भंडारा याला अटक करण्यात आल्याचे वृत्त पुढे आले आहे. या अपघातात कारचा चेंदामेंदा झाला असून घटनेचा तपास बेला पोलीस निरीक्षक चेतन सिंह चव्हाण यांच्या नेतृत्वात बेला पोलिसांची टीम करीत आहे. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता Sirsi सर्कल प्रतिनिधी अमित नवनागे.